विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ अर्थात पीबी ग्रुपच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं.
रविवार दिनांक चौदा एप्रिल रोजी मध्यरात्री बारा वाजता प्रबुद्ध भारत चौक, मिलिंदनगर, थोरला राजवाडा, बुधवार पेठ इथं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ अर्थात पीबी ग्रुपच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस रजनी सरवदे, मीराबाई इंगळे, पल्लवी भोसले, ॲडव्होकेट स्वाती मस्के, रेखा कांबळे, सपना सरवदे, पौर्णिमा वाघमोडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्याचप्रमाणे सामुदायिकरित्या पंचशील बुद्धवंदना घेण्यात आली. या प्रसंगी उपस्थितांना मिठाईचं वाटप करण्यात आलं. यावेळी अविना गायकवाड, रंजना कापुरे, शोभा कापुरे, पौर्णिमा वाघमोडे, संगीता माने, संगीता इंगळे, पल्लवी भोसले, अश्विनी भोसले, वर्षा इंगळे, नालंदा जानराव, मीराबाई इंगळे, सोजरबाई बाबरे, सुवर्णा वाघमारे, वनिता वाघमोडे, निशा वाघमोडे, पिंकी गायकवाड, जाई वाघमोडे, पुष्पा कांबळे, अलका कांबळे, अनिता सुरवसे, शीतल कांबळे, सकुबाई भोसले, सुमन गायकवाड, तुळसाबाई शिंदे, विमल शिंदे, सुबधा बडेकर, ललिता माने, सोनाली बनसोडे, सीमा भोसले, रेश्मा कापुरे आदी महिला उपस्थित होत्या. तर पी बी ग्रुपचे सल्लागार भारत बाबरे, गौतम इंगळे, पी बी ग्रुप प्रमुख गौतम चंदनशिवे, पी बी ग्रुप अध्यक्ष आदित्य चंदनशिवे, कार्याध्यक्ष बाबा गायकवाड, उपाध्यक्ष मनोज थोरात, सचिव मुन्ना केशपागा, प्रताप वाघमारे, अंबादास कापुरे, दीपक शिंदे, ॲडव्होकेट विशाल मस्के, अरविंद गायकवाड, विजय इंगळे, बापू शिंदे, सुखदेव इंगळे, राजू अंकुश, संदीप कापुरे, श्रीकांत वाघमोडे, धोंडीबा कापुरे, धीरज वाघमोडे, सुनील गायकवाड, रवी काकडे, महादेव तळमोहिते, अजय अंकुश, सूरज वाघमोडे, रवी मॅत्रोलू, नाना कापुरे, पिंटू वाघमोडे, देवीदास चिंचोळकर, विठ्ठल कांबळे, अमर सुरवसे, आशिष पात्रे, गौतम शिंदे, महेश शिंदे, नवल बडेकर, कुमार सांगे, सुमित चंदनशिवे, प्रथमेश सुरवसे, भीमराज मस्के, सिद्धू तळभंडारे, विनायक मस्के, विजय इंगळे, अजय रानवे, सिद्धांत तळभंडारे, जयराज सांगे, राजेश गायकवाड, राजू साबळे, आशुतोष इंगळे, प्रतीक वाघमारे, लक्ष्मण गायकवाड, रोहन तळभंडारे आदींची उपस्थिती होती.